निश्चितपणानं बार्शी तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले. ही निवडणूक तशी पाहता सहकारातली निवडणूक होती, अत्यंत कठीण अशी ही निवडणूक होती, आम्हाला त्याची जाणीव निश्चितपणानं होती, परंतु सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी आम्हाला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
अ, साहेब, या निवडणुकीचा या काय येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला वरती काय परिणाम होईल असं वाटतंय? कारण अ, जनतेने जो आहे तो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो तुमच्या गटाला दिलेला आहे.
जिल्हा परिषदला सहा पैकी सहा, पंचायत समितीला बारा पैकी बारा जागा निवडून आणणार, जनता देणार,
हम तुम्हारे साथ हैं.
जनता तसा आशीर्वाद आम्हाला देणार बार्शी तालुक्यात. निश्चितपणानं बार्शी तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले. ही निवडणूक तशी पाहता सहकारातली निवडणूक होती, अत्यंत कठीण अशी ही निवडणूक होती, आम्हाला त्याची जाणीव निश्चितपणानं होती, परंतु सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी आम्हाला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
अ, साहेब, या निवडणुकीचा या काय येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला वरती काय परिणाम होईल असं वाटतंय? कारण अ, जनतेने जो आहे तो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो तुमच्या गटाला दिलेला आहे.
जिल्हा परिषदला सहा पैकी सहा, पंचायत समितीला बारा पैकी बारा जागा निवडून आणणार, जनता देणार,
हम तुम्हारे साथ हैं.
जनता तसा आशीर्वाद आम्हाला देणार बार्शी तालुक्यात.